नमस्कार, मी आज आपल्यासमोर मानवी जीवनावर आधारित गीत सादर करीत आहे. चला तर मग गीताला सुरुवात करूया. राजा किंवा असो रंक, साधू किंवा असो संत, काळे त्याला सोडणार नाही. पवित्र की असो पापी, शांत किंवा असो रागीट, भोग त्याला चुकणार नाही. दुःख हे आयुष्याचे कधी कळणार नाही. अज्ञानी मानवाला देव कळणार नाही. दुःख हे आयुष्याचे कधी कळणार नाही. अज्ञानी मानवाला देव कळणार नाही. श्रावण बाळाची आई बाप सेवा करी, तरी तो झुकला मरणासमोरी. दशरथ राजा तो पुण्यवंत, तळपला पुल्या पोरांसाठी घरी. त्रिकाल ज्ञानी राम त्रिभुवन त्याचे नाम, त्याला वनवास चुकला नाय. गोकुळाचा कृष्णदेव त्याचा पिता वासुदेव, बंदिवास त्याला चुकला नाय. दुःख हे आयुष्याचे कधीच कळणार नाय. अज्ञानी मानवाला देव कळणार नाय. दुःख हे आयुष्याचे कधी कळणार नाय. अज्ञानी मानवाला देव कळणार नाय. विष्णू अवतारी ते ज्ञानेश्वर, सोडावे लागले त्यांना ते घरदार. वैकुंठासी संत ज्ञानेश्वर, तरी फाटका त्यांचा तो संसार. अवतारी पांडवांना भेटला ना राजसुख, त्यांना वनवास चुकला नाय. हरिश्चंद्र राजा जरी डोंबावरी पाणी भरी, त्याला भोग हा चुकला नाय. दुःख हे आयुष्याची कधी कळणार नाय. अज्ञानी मानवाला देव कळणार नाय. दुःख हे आयुष्याचे कधी कळणार नाय. अज्ञानी मानवाला देव कळणार नाय. भटकून एखादी जगभर रे नर्थ, जाणून घ्यावा जीवनाचा अर्थ. सोडून द्यावा मी पणा स्वार्थ, करावा नित्य निटका परमार्थ. पोरीच्या त्या प्रेमापायी विसरला हा बाप आई, हा काळ बदलणार नाय. कळीचा हा आहे फेरा, जगी त्यांना केला घरा, भाऊ बहिणीला ओळखत ना.